शेवगाव मधील क्रांती चौकात राहुल सोलापूरकर यांच्या पुतळ्याचं दहन. शेवगाव तालुका कम्युनिस्ट पक्ष यांच्या वतीनं पुतळ्याचं दहन. सिने अभिनेता राहुल सोलापूरकर यांनी शिवाजी महाराजांबद्दल जे वादग्रस्त वक्तव्य केलंय त्याचा निषेध म्हणून आज शेवगाव तालुका कम्युनिस्ट पक्ष यांच्या वतीनं गुरुवार दिनांक 6 रोजी सकाळी 11 वाजता शेवगाव मधील क्रांती चौकात राहुल सोलापूरकर यांच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलं. यावेळी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राष्ट्रीय नेते सुभाष लांडे, सचिव संजय नांगरे आणि इतर पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
RSSचा स्वयंसेवक राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल अत्यंत बदनामीकारक अशा पद्धतीचं विधान केलेलं आहे की त्यांनी लाच देऊन आग्र्याहून सुटका केली, त्याचबरोबर हिरकणी असा प्रकारच घडलेला नाही. म्हणजे संबंध भाजपचं देशात आणि राज्यात जी अमर्याद सत्ता आलेली आहे, सत्तेचा उन्माद RSS आणि त्यांच्या ज्या संघटना आहेत यांना सुटलेला आहे. त्यामुळं जे इतिहास पुरुष आहेत यांची बदनामी करण्याचा सपाटा यांनी चालवलेला आहे. सातत्यानं यांनी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, फुले, सावित्रीबाई फुले या महापुरुषांची बदनामी करण्याचं कारस्थान RSSने या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आणि हा जो सत्तेचा उन्माद आहे, हा सत्तेचा उन्माद उतरवण्यासाठी जनतेनं ताबडतोब वेळीच यांचं कावा ओळखला पाहिजे आणि याच्या विरोधामध्ये उतरलं पाहिजे. आज भारतीय कम्युनिस्ट पक्ष, All India Student Federation, Youth Federation, त्याचबरोबर सर्व कामगार संघटना, त्याचबरोबर लोकशाही प्रेमी ज्या संघटना आहेत या सर्वांच्या वतीनं शेवगावमध्ये राहुल सोलापूरकर या RSSच्या हा जो कार्यकर्ता आहे याचा आम्ही तीव्र स्वरूपामध्ये या ठिकाणी धिक्कार करतो आणि या विचारसरणीचा सुद्धा आम्ही तीव्र निषेध करतो.
आक्षेपार्ह विधानं करून या महाराष्ट्रात वेगळ्या पद्धतीचं वातावरण तयार करण्याचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर 2 दिवसापूर्वी राहुल सोलापूर हा सिनेमा हिरो याने जो छत्रपती शिवरायांबद्दल अपशब्द वापरले की छत्रपती शिवरायांनी आपली सुटका करून घेण्यासाठी आग्र्याहून आपली सुटका करून घेण्यासाठी लाच दिली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमावर या ठिकाणी पाणी टाकण्याचं काम राष्ट्रीय स्वयंसेवक संघासारख्या आणि या सोलापूरकर सारख्या वृत्ती करत आहे. याचा भारतीय कम्युनिस्ट पक्ष, All India Student Federation, All India Youth Federation, Akhil Bharatiya Kisan Sabha, Lal Bavta Shetmajur Union, Lal Bavta rickshaw union यांच्या सर्वांच्या वतीने शेवगाव शहराच्या वतीने या ठिकाणी जाहीर निषेध करण्यात येत आहे. या ठिकाणी पुतळा जाळून या सोलापूरकराचा निषेध करण्यात येत आहे.
प्रतिनिधी दीपक कासवा, ahmednagar.